पाकिस्तानात आहे का बंडीच्या गाव मंडळ मला सांग या तहसीलदार साहेबांना शेतकऱ्याशी काय दिलं गेलं शेतकऱ्यांचा अपमान तर केला पण आहे शेतकऱ्यांना घेऊन विराट मोरच्या पंढरपूर तालुक्यामध्ये काढू आणि शेतकऱ्यांची ताकद काय आहे ते दाखवून देऊ खऱ्या होते परंतु मला वाईट ह्या गोष्टीच वाटलं की पंढरपूर तालुक्या या तहसीलदार साहेब शेतकऱ्याशी काय दिलं गेलंच नाही फक्त आणि फक्त जिथून कुठून शेतकऱ्यांचा विषय येईल तिथं तिथं टाळा करणे आता इथं हजारो शेतकरी येऊन बसले असताना तहसीलदार साहेबांना निवेदन आधी दिलं होतं असतं रोखोज एक प्रशासनातील प्रमुख म्हणून त्यांचं काम होतं येऊन इथं निवेदन घ्यायचं परंतु हजारो शेतकऱ्यांचा अपमान तर केला असता ज्या आधी अपमान असा केला की इथं काय पाकिस्तानात आहे का एक बंडिशा मंडळ मला सांगा काय एखादा स्वतंत्र प्रभार असलेलं राज्य आहे की ह्यांना त्याचा अधिकार नाही तहसीलदार साहेबांनी सरळ सरळ कुचराई केली आणि तहसीलदार साहेबाला शेतकऱ्याशी काय लेणं घेणे फक्त आणि फक्त यामध्ये सर्वसामान्य शेतकरी भरडला जातोय कृषी विभागाचं काम आहे पर्जन्यमापक दुरुस्ती केली पर पाहिजे पर्जन्यमाप आता तुम्ही विचार करा निसर्गाचा एवढा लहरी पण आहे इथं पाऊस असला तर गावामध्ये हो पाऊस नसतो अशा परिस्थितीमध्ये हवामान तज्ञ काय सांगतात ग्लोबल वाले लोक काय सांगतात परिस्थिती काय आणि तुम्ही अजून जुनाट विचारामध्ये अडकून शेतकऱ्याला जर टिकल्या जर पगरात देणार असाल तर काय उपयोग आहे बरं एकतर मदत तोडकी आहे जी सरकारची मदत आहे ती तोकडी मदत आहे आणि ती सुद्धा इथल्या लोकांना मिळू द्यायची नाही तुमचा अंकार आहे आणि सर्वसामान्य शेतकऱ्याला कमी लेखू नका हा शेतकरी खऱ्या अर्थानं काय मातीतनं सोनं पिकवणारा शेतकरी तुमची मस्ती जिरवल्याशिवाय शेतकरी बसणार नाही पालकमंत्री असू द्या किंवा हे असू द्या शासन म्हणून यांचं कर्तव्य आहे फोन केला काय हे केला काय उपकार अजिबात केलेला नाही यांची उलट काम होत यांनी खर जर तहसीलदार किंवा कृषी अधिकारी असू खऱ्या अर्थाने शिक्षा सुद्धा मिळाली पाहिजे माझं तर प्रामाणिक मत आहे परंतु आता हा विषय आहे न्याय मिळला पाहिजे हा विषय आहे येत्या काळात न्याय जर मिळाला नाही तर किंवा समाधान पाटे असतील किंवा आमचे सर्व पदाधिकारी असतील आम्ही मिळून इथल्या शेतकऱ्यांना घेऊन विराट मोर्चा पंढरपूर तालुक्यामध्ये काढू आणि शेतकऱ्याची ताकद काय आहे ती दाखवून देऊ खऱ्या अर्थानं मदत संपूर्णपणे मिळाल्याशिवाय राहणार आणि ती मिळवून घेतल्याशिवाय सर्वजण आम्ही स्वस्थ बसणार नाही